श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिव साक्षात अनंत निराकार निर्गुण आदियोगी महायोगी आहेत. संपूर्ण ब्रह्मांडात कोणताही असा व्यक्ती मनुष्य नाही की जो भगवान शिवाला ओळखत नाही, भगवान शिवशंकराच्या सत्य स्वरूपाला ओळखत नाही. मैत्रिणींनो, आठवड्यातील प्रत्येक वार हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. शिवपुराणानुसार तसेच आध्यात्मिक पुराणानुसार सोमवारचा दिवस हा भगवान शिवशंकरासाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवशंकराची विशेष अशी पूजा, आराधना, नामस्मरण केले जाते. भगवान शंकराला एक लोटा जल जरी अर्पण केले तर ते अतिशय प्रसन्न होतात. आपल्या भक्तांवर कृपादृष्टी दाखवतात. आपल्या भक्तांच्या इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण करतात. सोमवारी भोलेनाथाची मनोभावे पूजेसह काही उपाय केल्यास जीवनात सुख समृद्धी, धन दौलत, वैभव प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी भगवान शिवाची तसेच त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची मनोभावे पूजा आराधना केल्याने भगवान भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. चला तर मग आपल्या आज सोमवारच्या म्हणजे श्रावण महिना चालू झालेला असून सोमवारचे रहस्यमय अतिशय प्राप्त करणारे प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर 1, सोमवारच्या दिवशी कोणत्याही शिवमंदिरात जाऊन कच्च्या दुधाने शिवलिंगाला अभिषेक करावा. तुम्हाला सलग 5 ते 7 सोमवारपर्यंत हा मनोभावे उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रहदोष दूर होतो असे आध्यात्मिक पुराणात विशेष म्हटले आहे. याशिवाय तुमच्या मनातील सर्व इच्छा देखील या उपायामुळे पूर्ण होतात. नंबर 2, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, एक प्रसन्न मनाचा झाला तर दुसऱ्याच्या मनात राग निर्माण होत असेल तर सोमवारी भगवान शिवशंकराच्या मंदिरात गौरीशंकर या नावाने एक रुद्राक्ष भगवान शिवशंकराच्या मंदिरात मनोभावे अर्पण करावा आणि मनातील इच्छा भगवान शंकराकडे मनोभावे प्रार्थना करून सांगावी तर तुमचे येणाऱ्या सोमवारपर्यंत समस्यातून सुटका होईल. नंबर 3, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करता, परिश्रम करता, कष्ट परिश्रम करूनही तुम्हाला धनाची प्राप्ती होत नसेल, पाहिजे तेवढे प्राप्त होत नसेल तर सोमवारी प्रदोष काळामध्ये म्हणजे 6 ते 7 या काळामध्ये भगवान शिवशंकराच्या शिवालयात एक तुपाचा दिवा लावावा. त्या दिवसापासून सलग 41 दिवस हा नियम ठेवायचा आहे. म्हणजे शिवालयात 41 दिवस तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असे केल्याने भगवान शिवशंकर तुम्हाला धनाची कमतरता कधीही भासू देणार नाहीत. केलेल्या कष्टात तुम्हाला नक्की फळ प्राप्त होईल. तसेच आर्थिक समस्यापासून लवकर मुक्ती मिळेल. नंबर 4, तुमची आर्थिक स्थिती बिकट आहे ती सुधारण्यासाठी सोमवारी एका पिवळ्या वस्त्रामध्ये हळदीच्या 5 गाठी आणि एका रुपयाचे नाणे बांधून तुमच्या घरातील देवघरामध्ये ठेवावे. त्यानंतर जी काही तुमची पूजा विधी आराधना आहे करून एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा.
सुख समृद्धीसाठी देवाला मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर तुम्ही जी पिवळ्या वस्त्रामध्ये बांधलेली हळदीची गाठ आणि 1 रुपयाचे नाणे आहे ते माता लक्ष्मीचे स्मरण करून किंवा लक्ष्मीचे कवच पठण करून ते वस्त्र तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवावे. नंबर 5, तुम्ही सोमवारच्या दिवशी खूप महत्त्वाच्या कामासाठी चाललेला आहात आणि तुमच्या मनामध्ये शंका आहे की ते माझे काम होईल का नाही, तर घराच्या बाहेर जाण्या अगोदर म्हणजे तुमच्या महत्त्वाच्या कामाला जाण्या अगोदर तुम्हाला यश हवे असेल तर, यश प्राप्त करायचे असेल तर घरातून बाहेर पडण्या अगोदर एक केशरचा तिलक आपल्या माथ्यावर लावावा. भगवान भोलेनाथाचे मनोभावे स्मरण करावे. केशर नसेल तर पिवळ्या चंदनाचा किंवा हळदीचा एक तिलक लावू शकता. या उपायाने तुमच्या कामात नक्की यश प्राप्त होईल. नंबर 6, ज्यावेळेस तुम्ही भगवान शिवाच्या शिवालयात जाता किंवा घरामध्ये शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती एक बेलपत्र समर्पित करता, तर ते बेलपत्र तुम्ही शर्टच्या खिशामध्ये ठेवता. शिवपुराणात असे म्हटले आहे, तुम्ही श्रद्धेने विश्वासाने ते समर्पित केलेले बेलपत्र जोपर्यंत तुमच्या हृदयापाशी आहे तोपर्यंत तुमच्या हृदयाच्या प्रत्येक नसानसामध्ये त्या बेलपत्राची ऊर्जा निरंतर संचार करत असते. आपल्या शरीरातील जे काही ब्लॉकेजेस आहे ते चांगले चालण्यास मदत होते. तसेच एखाद्याला हृदयाचा प्रॉब्लेम असेल तर बेलपत्रात तेवढी गुणशक्ती आहे की त्याचे प्रॉब्लेम सुटतात. नंबर 7, भगवान शिवशंकराला सोमवारचा दिवस हा अतिप्रिय आहे. या दिवशी मनोभावे सेवा पूजा केल्याने भगवान शिवशंकर शीघ्र प्रसन्न होतात. आपल्याला सोमवारच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली एकांतात बसून प्रसन्न मनाने आपल्या उजव्या हाताच्या अंजनीमध्ये एक बेलपत्र घेऊन जो भगवान शिवाचा पंचाक्षरी मंत्र आहे ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र, या मंत्राचे स्मरण करून बेलपत्राच्या दांडीचा भाग आपल्याकडे आणि बेलाचे मधले जे पान असते ते आपल्या हाताच्या मधल्या बोटासमोर ठेवून आपण जर नामस्मरण करत असाल, आपली कामना करून बेलपत्राच्या झाडाखाली बसून त्या बेलपत्राला आपल्या सम्मुख ठेवून डोळ्यासमोर ठेवून भोलेनाथाला मनापासून प्रार्थना करत बेलाच्या झाडाखाली एकांतेश्वर महादेव म्हणून समर्पित केले. शिवपुराणात असे म्हटले आहे की बेलाच्या झाडाखाली प्रदोष काळामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवाचे भ्रमण करण्याचा कालावधी असतो. म्हणून आपली मनवांछित कामना, मनोकामना, कोणतीही मग ती कामना विवाहासाठी, नोकरीसाठी, व्यापारासाठी, रोगमुक्तीसाठी मनोभावे यातून नक्की मार्ग निघावा म्हणून मागितल्याने भगवान शिवशंकर आपली इच्छा, समस्या यातून नक्की मार्ग काढतात. भगवान भोलेनाथ मार्ग दाखवतात. नंबर 8, आपण एखाद्या नवीन व्यवसाय सुरू केला आहे, चालू केला त्यामध्ये पाहिजे तेवढा फायदा होत नसेल, आपली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल तर आपल्याला सोमवारच्या दिवशी वडाच्या झाडाखाली चिमूटभर म्हणजे शिवलिंग बनवण्यापुरती माती आणून पिंपळाच्या पानावर त्या मातीचे मनोभावे पार्थिव शिवलिंग तयार करावे. त्या शिवलिंगाची मनोभावे पूजा विधी करावी आणि भटकेश्वर महादेव याचे नामस्मरण करावे. पूजा करत असताना शुद्ध गाईचे कच्चे दूध, शक्य नसेल तर कुठलेही कच्चे दूध, दही त्या शिवलिंगावर समर्पित करावे. त्यानंतर थोडेसे त्या शिवलिंगावरील दही एखाद्या चमच्यामध्ये घ्यावे आणि ते दही घेऊन जिथे तुमचे दुकान असेल, तुमचा व्यापार असेल, व्यवसाय असेल किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर त्या दह्याचे छोटेसे स्वस्तिक काढावे आणि जे तुम्ही पिंपळाच्या पानावर शिवलिंग बनवलेले आहे त्याचे विसर्जन करावे. तर या उपायाने 3 महिन्याच्या आतमध्ये तुमचा व्यापार, दुकान, व्यवसाय लक्ष्मी टिकत नसेल तर यामध्ये नक्की मार्ग निघेल. नंबर 9, श्रावण महिन्यामध्ये धोत्र्याचे एक फळ प्रतिदिन आपल्या प्रत्येक कामात सफलता प्राप्त होण्यासाठी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे. असे काही नाही की शिव मंदिरात जाऊन ते फळ समर्पित केले पाहिजे. तुम्ही घरातील शिवलिंगावर समर्पित केले तरीही चालते, पण श्रद्धेने, विश्वासाने आणि मनोभावे ते प्रतिदिन एक महिना धोत्र्याचे फळ समर्पित करावे. तुमच्या प्रत्येक कार्यात सफलता प्राप्त होते. नंबर 10, तुमच्या मुलांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी सोमवारी लवकर उठून अंघोळ स्नान करून पांढरे स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. या दिवशी गुरु बृहस्पतीची मनोभावे ध्यान करावे, स्मरण करावे. ओम बृहस्पते नमः या मंत्राचा 21 वेळा मनोभावे जप करावा. त्यामुळे तुमच्या मुलामध्ये बौद्धिक क्षमता वाढेल. जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून 21 वेळा हा जप म्हणून घ्यावा. नंबर 11, भगवान शिवशंकराला पांढऱ्या रुईचे फूल किंवा गुलाबी रुईचे फूल अतिप्रिय आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी वाटत असेल की माझी खूप कठीण परिस्थिती चालू आहे, कुठेतरी आपण फसलो आहोत, त्यातून बाहेर पडायचे आहे, तुम्हाला खूप भीती वाटत आहे, तेव्हा जे रुईचे गुलाबी किंवा पांढरे फूल असते ते देवादिदेव महादेवाच्या मंदिरात जाऊन भगवान शिवशंकराची अतिप्रिय मुलगी अशोक सुंदरी हिच्या स्थानावर ते फूल स्पर्श करून शिवाच्या शिवलिंगावर मनोभावे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत समर्पित करावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून भगवान भोलेनाथ नक्की मार्ग काढतात, आपल्याला चांगला मार्ग दाखवतात. नंबर 12, चातुर्मासाच्या 4 महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्याकडे दिवे लागण्याच्या वेळी कोणी येत असेल तर त्यांना चहा पिल्याशिवाय किंवा मग काहीतरी खाऊ घालून पाठवा असे म्हटले आहे. भगवान हरिहर तुम्हाला कोणत्या रूपामध्ये भेटायला येतील किंवा कोणत्या रूपामध्ये दर्शन द्यायला येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणत्याही याचकाचा किंवा आलेल्या अतिथीचा अजिबात अपमान करू नका. नंबर 13, श्रावण महिन्यात प्रत्येक बुधवारी तुम्ही एका गरीब विद्यार्थ्याला किंवा जो व्यक्ती शाळेमध्ये जातो, जो लहान आहे, जो ज्ञानार्जन करतोय, तर त्या व्यक्तीला, त्या मुलाला तुम्ही वही पेन देऊ शकता किंवा शाळेसाठी उपयोगी किंवा अभ्यासाच्या उपयोगी येतील अशा गोष्टी तुम्ही त्याला देऊ शकता. नंबर 14, श्रावण महिन्यामध्ये दररोज प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर 45 मिनिट आणि सूर्यास्त होण्यापूर्वीचे जे 45 मिनिट असतात तर असतो प्रदोष काळ, तर त्या प्रदोष काळामध्ये दररोज तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप त्या करायचा आहे. तर आपल्या कुटुंबावरचं अनिष्ट टळतं, कोणत्याही प्रकाराचे विघ्न येत नाही, कोणाचाही अपमृत्यू होत नाही. कुटुंबातल्या कोणत्याही एका व्यक्तीने श्रावण महिन्यामध्ये हे अवश्य करा, स्वतः अनुभव घ्या, नक्की तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि कुटुंबामध्ये सुख शांती सुद्धा येईल. नंबर 15, सोमवारच्या दिवशी हा उपाय करावा. एखाद्या व्यक्तीकडून रक्कम येणे बाकी आहे, तुम्ही खूप फोन केले, त्यांना सांगितले की मला खूप पैशाची गरज आहे, तरीही ते देत नसतील तर सोमवारच्या दिवशी एक छोट्याशा चौकोनी कागद घेऊन त्यामध्ये मध्यभागी त्या व्यक्तीचे नाव लाल शाईने लिहावे व 2 पांढरी फुले, चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पुडी बांधून घ्यावी. ती पुडी आपल्या उजव्या मुठीत धरून 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि पुढे भगवान शिवशंकराच्या पिंडीवर समर्पित करावे. मंदिरात जाणे जमत नसेल तर घरच्या शिवलिंगावर केले तरीही चालेल. तुम्हाला हे सलग 11 सोमवारी उपाय करायचा आहे. तर 2 ते 3 सोमवारपर्यंत तुमचे पैसे तो व्यक्ती आणून देईल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच लाईक, सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय हरिहर टाईप करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय. धन्यवाद.